नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, anganwadi sevika आणि अंगणवाडी Madatnis यांच्या मानधनात भरघोस वाढ. तर नेमकी बातमी काय आहे आणि नेमकी anganwadi sevika आणि Madatnis यांच्या मानधनात नेमकी किती वाढ झाली आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला याबाबतची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे या संदर्भातील जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक झालेली असून या बैठकीमध्ये तब्बल 38 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत आणि त्यातील एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे anganwadi sevika व Madatnis यांच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा झालेला आहे. तर याबाबतची माहिती राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. मागच्या अनेक दिवसापासून अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये वाढ झाली पाहिजे अशी मागणी केली जात होती. अखेर अंगणवाडी सेविकेच्या मागणीला यश आले असून आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मानधनात भरघोस वाढ करण्यात आली आहे. याचबरोबर ज्या सेविकांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले आहेत त्यांना इन्सेंटिव्ह देखील मिळणार आहे. ऐन नवरात्रीच्या पर्वावर अंगणवाडी सेविकांना डबल भेट महाराष्ट्र शासनामार्फत देण्यात आलेली आहे. याबाबत माहिती देताना आदितीताई तटकरे यांनी सांगितले की आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अंगणवाडी सेविकांच्या मानधनवाढीचा प्रस्ताव आम्ही ठेवला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर सर्व मंत्र्यांनी या प्रस्तावाला पाठिंबा दिला. मानधनात साधारणतः 50% वाढ केलेली आहे असंही त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी की anganwadi sevika आणि Madatnis यांच्या मानधनामध्ये 50% वाढ करण्यात आलेली आहे. याबाबतचा प्रस्ताव आदितीताई तटकरे यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठेवला होता आणि रीतसरपणे त्याला मान्यता मिळालेली आहे. तर आता नेमका पगार किती मिळणार आहे अंगणवाडी सेविकांना आणि Madatnis यांना? ज्या महिला Madatnis आहेत त्यांना 3000 अधिक मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, त्यांच्या मानधनामध्ये 3000 रुपयाची वाढ झालेली आहे. तर अंगणवाडी सेविकांना 10,000 मिळत होते, त्यात आता 5,000 अधिक मिळणार आहे. मागच्या वेळेस 3,000 वाढवले होते, मात्र आता 5,000 वाढवण्यात आले आहे. बघा, आता अंगणवाडी सेविकांचा जो काही पगार झालेला आहे तर तो 15,000 गेलेला आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविकांना इन्सेंटिव्ह सुद्धा मिळणार आहे.
पुढे बोलताना आदितीताई तटकरे म्हणाल्या की अतिशय परखडपणे anganwadi sevika व Madatnis यांच्या मानधनात वाढ करण्यात आली आहे, त्याचा आम्हाला आनंद होत आहे. तर ज्या सेविकांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले त्यांना इन्सेंटिव्ह देखील आम्ही सुरू करत आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमची अग्रेसर मागणी पूर्ण केली आहे. तर बघा, या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये जो काही निर्णय झालेला आहे तर तो anganwadi sevika आणि Madatnis यांच्या मानधनवाढी संदर्भातला होता. त्याचबरोबर त्यांना लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरल्याबद्दल इन्सेंटिव्ह देखील मिळणार आहे, असं आदितीताई तटकरे यांनी आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये स्पष्ट केलेलं आहे. अशा प्रकारे अतिशय आनंदाची अशी बातमी आहे की anganwadi sevika आणि Madatnis यांच्या आंदोलनाला यश आलेले आहे आणि त्यांच्या पगारामध्ये भरघोस अशी वाढ झालेली आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.